ढोल नाचाचा. हा आता इथे कसं आडनाव आहेत, गांगड, उघडे, लोते, मधे, गिरे, तसा कांबडी आडनावाची, ठाकर जमातीमध्ये कांबडी आडनावाची जी व्यक्ती होती, त्यांनी हा नाच सुरू केला, ढोलनाच. पण आता इथे कसं आपण नाचायला लागलो इथे, मग बाहेरचे काय म्हणणार, ते कांबड्यांचा नाच काहीतरी आहे तिथे. ते आडनावावरूनच म्हणायचे ना, नाच राहायचा ढोल नाच. पण इथे कसं गांगडवाडी म्हणतात, तिथे ते कांबडीवाडी म्हणायचे ना. मग खालून गावातून काय म्हणणार, चला तिथे कांबड्यांचा काहीतरी नाच आहे. मग तो कांबड्याचाच नाच म्हण. मग नंतर हळूहळू कांबड्यांच्या ऐवजी आजही कांबडी नाच आहे, चला म्हणजे कांबड्यांचा कांबडी नाच, तो कांबडीच नाच नाव नंतर पडलंय, म्हणजे मध्यंतरी. हा, म्हणजे
नावं बदलत गेले काळानुसार, पण कल्चर आहे तेच राहिलं असं.
कांबडीचं कांबडा, कांबडावना, कांबडी.
हा ढोल नाच आहे मूळ.
आता हे सगळे गाणे वगैरे मागच्या पिढीपासूनच तुमच्यापर्यंत आले?
हे जे गाणे आहेत ना, हे पूर्वजांपासून, म्हणजे मागच्या पिढीपासून. हे काय, हे लेखक नाही कोणी किंवा असं लिखेल वगैरे नाही.
हां हां ओके, तोंडवर तोंडी.
हे हे मौखिक आहे आपण म्हणतो ना.
मौखिक आहे ते.
मौखिक, पण ते पूर्वजांपासून चालू.
आता हे तुम्ही मुलांना पण शिकवत असाल नाही?
मुलांना शिकवतो ना.
अच्छा.
आता जसं तुम्ही कसे इथं नाचायला तसे आमचे 8-10 वर्षाची मुलं झाली की ते नाचायला येतात इथं.
हां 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 अच्छा. नाही नाही, खरंच.
हा डान्स केला, हा कुठल्या तरी पक्षाचा, प्राण्याचा हे होता ना, म्हणजे चालू होती ना ती शेवटी नाही का?
शेवटी केली ती गाडी केली रेल्वे.
अच्छा अच्छा, म्हणजे रेल्वे पोहोचलेली होती पूर्वजांपर्यंत पण.
म्हणजे अकोल्यात.
अच्छा.
आता याच्यात पण काय असतं?
गाडी दावा, गाडी. उठा बरं.
उठा, गाडी. शेवटची गाडी ती आपण फार बोगद्यातली असते अशी.
हां हां हां.
आणि याच्यात तुमच्या माहितीसाठी सांगतो बरं का, याच्यात काय ठिकाणी आपण ते या काहीतरी राम नावाचं काहीतरी गाणं असतं ना, रामा असं.
झील वाढायला जातं.
नाही, ते आपण कंचार एक सांगतो ना. हा, रामा नाही ना, ते रामा रे रामा रे दगडी खांबा. हा, आंब्या तुझं बुड, रामा रे रामा रे दगडी खांबा. तर ते काही ऐकणाऱ्यांना, काही लेखकांना काय वाटतंय का बुवा हे रामचंद्राचे नाव घेतात, पण तसं नाही ते. आपण ही कळसुबाई ते वगैरे म्हणतो ना, त्याचा भक्त रामा नावाचा होता. पण लेखकाने आता वाटलं की हे रामायणातलंच रामाचं नाव घेतलं. तर हे तुम्ही उगी साहित्यिक मंडळ आहे म्हणून कधी जर तर तो वेगळा आणि गायनात काही आम्ही जे घेतो रामा म्हणून,
म्हणजे अभ्यास करणाऱ्यांना बी ते माहिती पाहिजे की
ते माहिती पाहिजे. तर तो सेवक होता, तो रामा कळशीचा जो सेवक भक्त त्याचं नाव रामा होतं. लोकांना काय साहित्यिकांना वाटतं की हे हा तो प्रभू रामचंद्राचा असेल. तसं नाही ते.
तसं पण जोडून मोकळे.
हा, मग त्यांना ते संस्कृतीला मग ते थोडं हे होतंय ना ते असं.
लय सोपं झालं म्हणजे असं आयतं गाभाड मिळालं. होय?
गाडी ती बोगद्यात आहे कसं आहे, ही वडिलांच्या कल्पना आहे पूर्वी रेल्वेचे हे सगळे गाणे निसर्गावरचेच आहे, काही झाडांवरचे, प्राण्यांवरचे, म्हणजे पक्ष्यांवरचे, आपल्या संस्कृतीवरचे.
ते तुम्ही लिहून काढल्याशिवाय त्याचे बोल आमच्या लक्षात येणार नाही.
लक्षात येणार
ते वाजवताना ते बोलच कळत नाही. तुम्ही सांगितलं तर ते कळलं की हे आहे. मोराचं सांगितलं कळलं कळलं की ते मोर येतो त्याच्यामध्ये, हिरवा येतो त्याच्यामध्ये, निसर्ग येतो त्याच्यामध्ये, त्याला सुख आणि लक्ष ठेव. आम्ही आमचं काम चाललंय, पण तू लक्ष ठेव.
ध्यान ठेव फक्त एवढंच बरं.
व्यवस्थित आले की नाही, कुठ कुठे.
हा.
आम्ही आमचं केलंय, तू ध्यान ठेव फक्त काय आहे ते, बरोबर असंच ना.
बोल तुमची.
आपण
पण काय बाबाची एनर्जी, अरे बाप!
बरोबर नाही खरंच.
हा, कसलं स्पीड, बाप रे बाप!
काय म्हातारे
म्हणजे सगळेच आम्हाला वाटत आम्ही तसं नाही करू शकत एवढं भारी.
नवीन पोरं कोणीच नाही दिसलं, नवीन पोरं शिकत नाही का?
शिकतात, पण त्या स्पीड मध्ये नाही उतरत.
हा हा हा
स्पीड आहे ना, ते शिकवायच्या वेळेस घेतो मध्ये.
हा हा.
अच्छा, यांनी हा हा अच्छा.
त्याच्यातून जो ट्रेन होईल तो मग याच्यात. आता आमच्या आधीच्या म्हाताऱ्यांच्या बहुत्या पिढ्या, पण आता सध्या ह्या बाबांची पिढी, त्याच्यात हे आले, त्याच्या खालोखाल ही पिढी आली, मग त्याच्या खालोखाल आमची आली.
स्टॅमिना खतरनाक आहे, आम्ही मॅच नाही करू शकत.
रोहिदास दादा, स्पीड आणि नियंत्रण.
हा, नियंत्रण.
काही विचारायचं आहे कोणाला?
फक्त एक हे, याच्यामध्ये एकूण फक्त वेशभूषा कशी असते आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते म्हणजे वापरतात काय?
वेशभूषा आता मूळची जी आपली होती ना, काय धोतर आणि कोपरी, फक्त कलर कोणताही वापरू शकतो, कारण कलर हा नावे अजून कोणाची करेल नाही, कलर कोणाची नावे म्हणजे आज परत कोणाच्याच कोणत्याच जमातीत किंवा कोणत्या
हा हा.
निसर्गात असेल तर
धर्मात हा असं. आणि मग आम्ही आवडीने काय काय हिरवा का केलाय का निसर्गातला थोडा पालापाचोळा पाहता म्हणून आमचा तो रायगडला तुम्ही पाहिला की कोपरी आहे ती जुनी, फक्त कलर आम्ही सफेद नाही टाकला आणि हिरवा एक निसर्ग पूजक म्हणून तो टाकला आणि धोतर आणि घुंगरू.
आपल्याला शिवाजी महाराजांचा भगवा आहे ना, तो चालेल, पण दुसरा भगवा नाही चालणार. तेव्हा कलर बदलू नका.
हा, नाही, कलर नाही, आम्ही आता निसर्गातलाच ठेवलाय आम्ही.
हा कलर चांगला आहे.
हा, निसर्गातलाच आहे.
कारण हे ना, हे सगळं पळवणार बरं का, पळवणारी मंडळी टपलेली असते.
हा,
सगळं आपली संस्कृती पळवणारी मंडळी टपलेली. तेव्हा ज्यावेळेस आता हे समजा अभ्यास मंडळ आलं की नाही, विद्यार्थी ही आपली आहे, त्यांनाच आपण ही सगळी अशा पद्धतीची माहिती दिली पाहिजे. बाहेरचे लोक ते तुम्ही लगेच तिकडे घेऊन जाणार ते.
बरोबर.
वेगळ्या वेगळ्या
तसं आपलं आपल्यात राहील.
वेगळ्या बाजूला नेणार.
आणि ते बाहेरचे लोक काय करतात, ते संबंध त्याचा याच्याशी जोडतात आणि हे ते एकच आहे असं
उद्या ते म्हणतील एकच आहे, सगळं प्रभूचंच आहे सगळं.
आपल्याला काही मानायचं असेल तर त्यांना.
तुम्ही दोन शब्द बोला ना.
हा, याच्यावरती.
सकाळी सगळे नव्हते.